आपल्याकडे अतिशय पवित्र मानली जाणारी, प्रत्येकाच्या घरोघरी असणारी, म्हणजे गावात म्हणाल तर अंगणात आणि मुंबईत म्हणाल तर कितीही घर अगदी छोटं असू दे, पण तुळस आपल्याला पाहायला मिळतेच, जिची आपण रोज अगदी नित्यनियमाने पूजा करतो. तसंच वेगवेगळ्या प्रकारची छोटी छोटी फ्लॉवर असलेले प्लांट, सदाफुली, शेवंती, बेस्ट विशेष म्हणून काही प्लांट आपण देतो.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. हळदी कुंकाला वाण म्हणून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू देतो. आज आपण काहीतरी वेगळं पाहणार आहोत. मला सुचलेली आयडिया मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करते. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे तुळशीचं रोप आहे, 20 रुपये, छोटंसंच आहे अगदी. अशी इथे ही बरीच आहेत. आपण याआधी पाहिलं ते छोटंसं होतं 20 रुपयाचं, हे आहे 40 रुपये. अशी आहेत या ठिकाणी बरीच. याला ब्रासुला असं म्हणतात या रोपाला. गिफ्ट देण्यासाठी सुद्धा आपण हे देऊ शकतो, तसंच वाण देण्यासाठी सुद्धा आपण देऊ शकतो. 40 रुपीज याची प्राइस आहे. एकाच प्रकारची आहेत, म्हणजे एकाच ही साईज मध्ये आहेत. हे पण एक प्लांट छान आहे, पण याची प्राइस रेंज थोडीशी जास्त आहे, 100 रुपीज आहे. आपण आपल्या बजेटप्रमाणेच कोणतंही वाण देतो, तसं याची प्राइस आहे 100 रुपीज. आणि हे सुद्धा एक छोटंसं खूप छान आहे, याची प्राइस आहे 100 रुपीज. ही फ्लॉवरवाली प्लांट आहेत, एक पिंक आहे, एक व्हाईट आहे. 40 रुपीज याची प्राइस आहे. सुंदर आहेत, अशी वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आहे ती बघा. हे सुद्धा एक प्लांट खूप छान आहे, पण याची थोडी प्राइस जास्त आहे, 80 रुपीज आहे. ही व्हाईट मध्ये आहेत, तशीच ही लाईट पिंक मध्ये आहेत, ही डार्क पिंक मध्ये आहेत. अशी ही थोडीशी डार्क पिंक आहे, अशी वेगवेगळी आहेत. तसंच ही सुद्धा आहेत, काही 40 रुपीज आहेत. तशी ही सुंदर अशी सदाफुली आहे, दाखवते मी एक हातात घेऊन सदाफुली, खूप छान आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे असे कलर आहेत. ही 40 रुपीज आहे. म्हणजे प्रत्येकाची प्राइस रेंज थोडीफार डिफरंट आहे. 30, 40, 60 अशी आहेत. सुंदर आहे ते फ्लॉवर. सुंदर अशी ही शेवंती आहे येलो कलर मध्ये, 80 रुपीज प्राइस आहे याची. अशी आहे तिथे प्लांट. तसे ना या टाईप मध्ये सुद्धा आहेत. प्रत्येकाची प्राइस रेंज थोडीफार वेगवेगळी आहे. आपण आपल्या नर्सरीमध्ये असतात त्याप्रमाणे घेऊ शकतो.
अशी समोर ना खूप छान छान ही अशी फ्लॉवर्स आहेत. हे बघा, आपण आपल्या बजेटप्रमाणे आणि आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो. ही खूप सुंदर आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये प्रत्येक नर्सरीमध्ये आपल्याला प्लांट पाहायला मिळतात. असे सुद्धा प्लांट आपण देऊ शकतो, जे बेस्ट विशेषसाठी आपण देतो, असं वाण म्हणून सुद्धा देऊ शकतो. 100, 120 आणि 150 अशी याची प्राइस रेंज आहे. हे शक्यतो आपण गिफ्टमध्ये देत नाही काटेरी वनस्पती. तशीच ही सुद्धा आहेत. हे पण छान आहे.
आपल्या जवळपास अशी नर्सरी असेलच असं नाही. शिवाय प्रत्येकाच्या घरात असे प्लांट ठेवले जातातच असं नाही. काही जणांकडे घरात फक्त तुळसच असते. आपण रोज तुळशीची पूजा करतो, दिवा लावतो म्हणून तुळस ठेवली जाते, कारण पुरेशी जागाही असावी लागते प्लांट ठेवण्यासाठी. तरीसुद्धा मला सुचलेली एक छोटीशी आयडिया मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.